आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणी तुम्हाला Ignore करत असेल तर त्यावर psychologically कसं रिॲक्ट करायचं. हे लक्षात घ्या की तुमचं वागणं हेच इतरांना परमिशन देतं की त्यांनी तुमच्याशी कसं वागावं. कोणी जर तुम्हाला Ignore करत असेल, याचा एकच अर्थ होतो की त्यांना तुमचं काहीही कन्सर्न नाही. त्यांना तुम्हाला गमावण्याची भीतीच नाही. Fear of loss 0%. जर भीती असली तर त्यांनी कधीच तुम्हाला दुर्लक्ष केलं नसतं. आपण सुद्धा त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो ज्याची आपल्याला किंमत नसते, right? People ignore you because एक, फायनान्शियल कंडिशन वीक आहे. हो, हे कडवट सत्य आहे. जर तुमच्याकडे पैसा, पॉवर किंवा स्टेटस नसेल तर सोसायटी तुम्हाला व्हॅल्यू देत नाही. दोन, तुम्ही अवेलेबल असता. 24/7 अवेलेबल असाल तर लोक तुमची व्हॅल्यू कमी करतात. Stop being too easy to access. कोणी एकदा कॉल केला की तुम्ही चारदा जातात, हे बंद करा. तीन, माइंड गेम्स चालू आहेत. तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं कारण ते तुमच्यावर पॉवर प्ले करत आहेत. त्यांना बघायचंय तुम्ही किती तुटता, किती रिॲक्ट करता. What not to do: Don't beg for attention. Don't explain again and again. Don't try to convince them. Don't ask, "What did I do wrong?" तुमचं silence हेच तुमचं स्ट्रॉंगेस्ट आन्सर आहे. त्याऐवजी काय करावे? एक, Double ignore करा. जेवढं ते तुम्हाला Ignore करतील त्याच्या दुप्पट तुम्ही त्यांना करा. सायलंट रिव्हेंज सगळ्यात ताकदवर असतं. दोन, प्रिटेंड तुम्हाला काहीच समजतच नाही, पण आतून पूर्णपणे सगळं नीट समजून घ्या. तीन, भावनिक गुंतवणूक टाळा. तुमचं मेंटल पीस त्यांच्यावर डिपेंड नसावं. चार, SelfRespect maintain करा. तुम्ही स्वतःला जसं ट्रीट करताल तसंच जग तुमच्याशी वागेल. तर जर कोणी तुम्हाला Ignore करत असेल तर याचा अर्थ त्यांच्यासाठी तुमची काहीच व्हॅल्यू नाही. स्वतःवर काम करा, स्वतःला घडवा. तुमचं व्यक्तिमत्व, स्किल्स, माइंडसेट एवढं पॉवरफुल करा की कोणीही तुम्हाला हलक्यात घेऊ शकणार नाही. तुम्ही इतके व्हॅल्युएबल व्हा की लोकांना वाटेल की ही व्यक्ती जर हातून गेली तर मी खूप काही गमावणार आहे, माझं मोठं नुकसान होईल. फायनल वर्ड्स: जो माणूस तुम्हाला Ignore करतोय त्याला तुम्ही सुद्धा चहातल्या माशीप्रमाणे बाजूला करा. त्यालाही कळायला पाहिजे की तुम्ही बिस्किट मागणारा डॉग नाही. त्याला हे कळायला हवं की तुमचं व्हॅल्यू त्याच्याशिवायही आहे. लक्षात ठेवा, SelfRespect is everything. तुम्ही स्वतःचा सन्मान केलात तरच जग तुमचा सन्मान करेल. एंडिंग नोट: हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर एखाद्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर सजेशन्स द्या. Stay strong, stay valuable. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.